बार्शी शहरातील भवानीपेठ येथे लक्ष्मी उद्यान नावाने अतिशय मोकळ्या जागेमध्ये असलेले जुने उद्यान आहे. या उद्यानामध्ये बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून दर महिन्याला, वर्षाला खर्च लाखोमध्ये केला जातो. परंतु ह्या उद्यानाची ही अवस्था आहे म्हणजे जे पैसे बार्शी नगरपालिकेतून घेतले जातात ते मुख्याधिकारी आणि ठेकेदार हे वाटून घेतात की काय अशी शंका आहे. हा झाला मुद्दा भ्रष्टाचाराचा. परंतु सोलापूर रोड भागातील गोरगरीब लहान मुलांना व त्या परिसरातील लहान मुले व वृद्धांना बसण्यासाठी, फिरण्यासाठी ही बागबगीचा मोकळा श्वास घेण्यासाठी असते. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीने घाणीचे साम्राज्य आहे व भ्रष्टाचाराने या पद्धतीने शहरातील मोकळा श्वास घेण्याची जागा आज शेवटचा श्वास घेत आहे. बागेच्या सुंदर बनवणे व सांभाळण्याकरिता लाखो रुपये खाऊन मुख्याधिकारी ढेकर सुद्धा देत नाहीत आणि ठेकेदार मात्र निवांत आराम करत आहेत. मग बार्शीकर यांनी या घाणीमध्ये लहान मुलं घेऊन फिरायचं का, असा सवाल नागरिकांमधून होत आहे. Ranragini_News, Barshi.